करी विचार तो जनतेचा, सज्ज होऊन
ह्या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सारी स्वप्न साकार व्हावी. आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक अनमोल आठवण ठरावी आणि त्या आठवणीने आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं ही सदिच्छा. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. कागल विधानसभेचे लोकप्रिय आमदार तसेच महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच सर्वसामान्य नागरिकांचे व शेतकऱ्यांचे आधारस्तंभ माननीय नामदार हसनसो मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच संघटना अध्यक्ष तसेच संजय गांधी निराधार योजना संचालक व हिरलगे गावचे सरपंच श्री सचिन देसाई.
गोत्रा प्रकल्पात आंदोलने ही सातत्याने केला घणाघात. उरी छत्रपती शिवराय, बाणा मराठी मावळ्याचा, निष्ठा अभेद्य आहे ज्याची, असा माणूस निवडायचा. साहेब माझा खऱ्याचा.